आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय नगरसेवक युवराजभाऊ बेलदरे यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ पुरुष स्त्रिया या सर्वांनी मिळून खूप आनंदात व जोरात साजरा केला.
या ठिकाणी त्याच्यामध्ये तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ व्हिडिओ
यापुढेही भविष्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहू द्या, एवढंच मी मनापासून आपल्या सगळ्यांना विनंती करेल. खरं तर कांदा नवमीची भजी सुद्धा अतिशय सुंदर त्या ठिकाणी झालेली आहे. खाल्ली म्हणजे खाऊन पाहिली, खाल्ली. आणि खरं तर मी रोज जाताना येताना या कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कायम आपल्या सगळ्यांना संध्याकाळ त्या ठिकाणी पाहत असतो. धन्यवाद, धन्यवाद. मी मनापासून खरं तर तुमचा आभार आभार मानेल की आज खऱ्या अर्थानं या ज्येष्ठ नागरिक संघाचा यश मनापासनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या वास्तूचा आपण वापर करताय, तर मला खूप मोठा आनंद त्या ठिकाणी आहे.
खाली आहे, खाली कार्यक्रम आहे ना चालू इच्छापूर्तीचा. इच्छा होती ना की आम्ही इथं बसावं म्हणून आम्ही येतो. आलीस का गाव? येणारच का घरी? घरी येणार का? नाही ना, आता झालं, जातोय घरी.
अजून काही सुविधा राहिलेल्या आहेत?
ये घरी ये.
खरं तर
सुविधा आहेत.
झालंय.
दोन अडीच वर्षे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महापालिकेची मुदत संपल्यामुळे अनेक कामांच्या बाबत आपल्याला अडचणी येतात.
काय करू शकत नाही. हा
नाही तर अनेक अजून चांगलं प्लॅनिंग आपल्याला टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असेल, आपल्या सगळ्याच गोष्टी आहेत त्या आपल्याला करायचे.
हा हा, त्याची गरज आहे. हा.
लाईन सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकून घेतलेली, पण फक्त बाकीचे जे जे काय आपला इलेक्शन खरं तर तीन चार महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये होतील त्याच्यात शंका नाही, परंतु त्या झाल्यानंतर बरीच कामं आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. तो तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच कायमस्वरूपी एक मुलगा तुमचा सगळ्यांचा मुलगा या नात्यानं असाच आशीर्वाद तुमच्या सगळ्यांचा कायम राहू द्या, एवढंच या निमित्तानं सांगेल. परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
मागील वर्षी हीच वास्तू माननीय नगरसेवक युवराजभाऊ बेलदरे यांनी इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाला ऑफिस देऊ केले होतं. याच भव्य वास्तूमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करताना सर्वांचा आनंद ओसंडून वाहत होता. युवराज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आपण श्री प्रल्हाद वाडकर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता व निवेदन हरीश देशमाने यांनी केले. या कीर्तनाला समाजातील सर्व स्तरातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवस साजरा झाल्यानंतर अल्पोपहाराची सोय केली होती. या कार्यक्रमाला तिरुपती मैत्री कट्टा, इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ, मॉर्निंग टी ग्रुप व जय तिरंगा मित्र मंडळ या सर्व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व स्क्रिप्ट लेखन अनिल रेळेकर यांनी केले.